हा हॅलो.
नमस्कार सर, पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
हा नमस्कार सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर. शिक्षक समन्वय संघाच्या वतीने मुंबईतील आझाद मैदानावरती 5 मार्च पासून धरणे आंदोलन चालू आहे आणि या धरणे आंदोलनाचा आजचा 18वा दिवस आहे.
हो सर. बरोबर.
आणि आपण त्या आंदोलनामध्ये अतिशय सक्रिय आहात.
बरोबर.
तर नेमकं काय सांगाल सर आम्हाला त्याबद्दल?
सर, आता मुळात हे आंदोलन आणि हे आझाद मैदान तर आमच्या शिक्षकांच्या पाचवीलाच पुजलेलं आहे.
हां.
आणि मला तरी वाटते का आता प्रत्येक मुद्दा आणि प्रत्येक आमचा शिक्षकांचा प्रश्न आंदोलन केल्याशिवाय मिटणारच नाही का काय माहीत.
हम्म, हम्म, हम्म,
आणि एक आशा पल्लवित झाली होती 14 ऑक्टोबरला GR निघाला त्यावेळेस आंदोलन करण्याची वेळ येणार नाही हे असं वाटत होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि सर्वांनी हेच महायुती सरकारने आम्हाला शब्द दिला होता, वचन दिलं होतं, GR दिला.
हम्म, हम्म,
तर हे सगळं असून सुद्धा घोर निराशा झाली आणि आंदोलन करण्याची वेळ आली.
हम्म, हम्म, हम्म.
आणि म्हणून 18 दिवसापासून आझाद मैदान येथे आंदोलन सुरूच आहे सर.
हम्म, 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 हम्म.
आणि प्रश्न गंभीर आहे. गेल्या 18 दिवसापासून कोणीही दखल घेतली नाही आमच्या आंदोलनाची.
सर, 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी यासाठी आपण आंदोलनाला बसलात.
बरोबर सर.
आणि तुमचा जो काही प्रश्न आहे यासाठी आमदार मंडळी जो पाठपुरावा सध्या करत आहेत त्याबद्दल आपण समाधानी आहात का, नेमकं काय सांगाल?
सर, आमदार महोदयांनी पाठपुरावा या अगोदर सुद्धा केला आणि आता म्हणजे आता थोडं त्यांनी ग्रीप घेतलेला आहे. बरोबर आहे. आणि त्यामध्ये आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी तर जीवाचं रान करून सर पाठपुरावा याच्या अगोदर केलेला आहे. पण कसं असते सर, ह्या गोष्टी ज्या आहेत ना, म्हणजे आंदोलन असो किंवा आमदारांचा पाठपुरावा असो, याला युनिटी पॉवर महत्वाची आहे सर. कारण की जोपर्यंत युनिटी पॉवर आणि सर्व शक्तीनिशी जर हे एकजूट होऊन ज्यावेळेस प्रयत्न करतील आणि याच्या अगोदर जर केले असते तर एवढी ही दुर्दशा आणि आजचा दिवस आम्हाला पाहायला मिळाला नसता सर.
म्हणजे शिक्षकांनी आपला जो काही अत्यंत संवेदनशील अशा प्रकारचा जो काही विषय आहे या विषयाचा पाठपुरावा करण्यास उशीर केला असं तुम्हाला म्हणायचं आहे, काय सांगाल? जर वेळेत जर समजा त्याने जर समजा यासाठी पाठपुरावा केला असता तर आजपर्यंत तुमचा हा प्रश्न निकाली निघाला असता, काय सांगाल?
त्यावेळेस सुद्धा आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सरांनी पाठपुरावा केला. त्यांच्या सोबतीला आजगावकर साहेब होते, आणखी काही आमदार होते. पण मी काही हा शब्द वापरला सर, बरं का, पूर्ण नाही, कारण की 14 शिक्षकांचे प्रतिनिधी आहेत सर. 14ना निवडून दिलेला आहे, 7 पदवीधर आणि 7 शिक्षक आमदार. हे एवढे आमदार इतर विभागाला नाहीतच सर, आणि शिक्षण विभागाला लाभलेले आहेत. पण कशासाठी लाभलेले आहेत? पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे की शिक्षकाला रस्त्यावर, शिक्षक रस्त्यावर आला नाही पाहिजे. पण हेच जर भूमिका जशी आता करतायत ते जर भूमिका अगोदर जर वापरली असती ठोस, आणि ज्यावेळेस EPCची बैठक झाली त्याच्या अगोदर हे सतर्क राहिले असते सर्वजण, तर ही वेळ आज आली नसती सर. आज ते पाठपुरावा करत आहेत, प्रयत्न करत आहेत, सदनात भांडतायत, पण युनिटी पॉवरनं याच्या अगोदर केलं असतं आणि आताही वेळ गेलेली नाही सर. पूर्ण महाराष्ट्र त्यांच्याकडे बघतोय, आताही वेळ गेलेली नाही आहे. आणि म्हणून त्यांनी त्यांचा जो काही लोकशाहीच्या मार्गाने त्यांना जो काही अधिकार दिला त्या अधिकाराचा वापर करून त्यांनी जर जसे इतर आमदार एखाद्या प्रश्नासाठी सभा तहकूब करतात, सभागृह तहकूब करतात, म्हणजे अंतिम आक्रमक होतात, अशी जर भूमिका त्यांनी जर ठेवली आणि केली तर नक्कीच हा प्रश्न मिटल्याशिवाय राहणार नाही सर. फक्त एवढंच आहे की युनिटी पॉवर एकत्रित येऊन सर्वांनी करावं.
सर, असं एक म्हणलं जातं की 14 शिक्षकां 14 जे काही एकूण आमदार आहेत, म्हणजे 7 शिक्षक आमदार आणि 7 पदवीधर आमदार, हे जर 7 शिक्षक आमदार आणि 7 पदवीधर आमदार जर समजा तुमच्याबरोबर धरणे आंदोलनामध्ये जर समजा एक दिवसभर बसले तर निश्चितपणे ब्रेकिंग न्यूज चालेल, दिवसभरामध्ये टीव्हीला बातम्या येतील आणि निश्चितपणे तुमचा हा प्रश्न सुटेल असं पण बोललं जातं. याकडे कसे पाहता, काय वाटतं तुम्हाला नेमकं?
याच गोष्टी तुम्ही प्रश्न चांगला मांडला सर, आणि हीच तर गोष्ट आहे पूर्ण महाराष्ट्राला अपेक्षित आहे सर. म्हणजे हे जे तुम्ही बोललात ना आता की जेवढे काही 14 शिक्षक आहेत आमदार प्रतिनिधी आहेत,
जर समजा शिक्षकासमवेत जर समजा तुमचं जे काही धरणे आंदोलन चालू आहे मागील 18 दिवसापासून, या धरणे आंदोलनामध्ये ते जर समजा तुमच्याबरोबर जर बसले तर निश्चितपणे प्रश्न सुटेल असं पण बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं नेमकं?
पूर्ण महाराष्ट्राला वाटतो सर. आणि त्यांनी दिवसभर नको ना सर, त्यांनी फक्त केवळ 2 ते 3 तास जरी आमच्याजवळ बसले तरी हा प्रश्न सुटतो. म्हणजे काय होईल की या महाराष्ट्रातील पूर्ण जे काही समजा अवहेलना झालेली आहे तर तिथपर्यंत त्यांचा आवाज जाईल, कारण की आमच्यापेक्षा त्यांचा आवाज फार महत्वाचा आहे सर, कारण की ते प्रतिनिधी आहेत. पण जरी तुम्ही समजा आमची पूर्ण महाराष्ट्राची अपेक्षा आहे की त्यांनी 2 तास तरी आमच्यासोबत बसावं की जेणेकरून संध्याकाळपर्यंतच हा प्रश्न मिटतो. आणि जर तसंही तुम्हाला जर काही जमत नसेल तर कमसे कम जसे इतर आमदार आक्रमक होतात किंवा जसे इतर आमदार जसे त्यांचे त्यांचे प्रश्न मिटवण्यासाठी प्रयत्न करतात तसं तुम्ही सगळे मिळून काहीतरी करा तिथं, म्हणजे जेणेकरून संध्याकाळपर्यंतच बैठक लागून हा प्रश्न मिटला पाहिजे.
बरोबर. सर, राज्यातील अनेक शिक्षकांनी की बाबा हा जो काही तुमचा जो काही प्रश्न आहे समजा 25 मार्चपर्यंत नाही सुटला तर सामूहिक आत्मदहन करू अशा प्रकारचा इशारा दिलेला आहे. म्हणजे आता तुमची ही जी लढाई आहे, अस्तित्वाची लढाई किंवा तुमची लढाई काय अंतिम टप्प्यात आलेली आहे, काय सांगाल नेमकं तुमच्या या लढाईबद्दल?
सर्वात मोठं या महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे सर की शिक्षकासारखा जो ज्ञानदानाचं पवित्र काम करतो, पिढ्याने पिढ्या घडवतो, त्याला जर अशा भूमिकेमध्ये यावं लागत असेल तर हे या सरकारचं आणि या शासनाचं धोरणाचं सगळं म्हणजे आणि शिक्षकांचं फार हे दुर्दैवी बाब आहे सर आणि निषेध आहे असं म्हणावं लागेल. आणि म्हणून काय आहे सर की एवढं अंतिम टप्प्यात काय येते माणूस की आता हे फार म्हणजे फार असं एक जीवाचा आकांत आहे सर सगळ्या शिक्षकांचा भावनांचा, कारण की GR निघून जर समजा निधीची तरतूद होत नसेल कोणालाच आत्महत्या करावं वाटत नाही सर. परंतु याला या काही धोरणामुळे हे परिस्थिती शिक्षकांवर येते हे फार दुर्भाग्य आहे सर. असं तर व्हायलाच नको.
असं व्हायलाच नाही पाहिजे. पण हा सर अस्तित्वातच नाही तर हा जीवन मरणाचा प्रश्न आहे सर. कारण की काय काय गॅरंटी काय? मागच्या वेळेस म्हटलं होतं हिवाळीमध्ये देणार, निधी मिळणार, आता म्हटलं संकल्प या अधिवेशनामध्ये देणार, 2-3 दिवस राहिले अर्थ संकल्प संपण्याचे, अधिवेशन संपण्याचे, आणि आता म्हणतात पावसाळ्यामध्ये देणार, गॅरंटी काय मला सांगा ना.
सरकार चालढकल करत आहे
परंतु हे तर वेळ येऊच नाही सर. परंतु माझी मायबाप सरकारला ही विनंती आहे की अशी वेळ या शिक्षकांवर आलेली आहे, आमदारांना पण विनंती आहे की हे कृत्य होण्याच्या अगोदरच जर तुम्ही ठोस भूमिका घेतली तर हे सुद्धा टळू शकते सर, अन्यथा फार महाराष्ट्रामध्ये आक्रोश निर्माण होणार आहे सर.
सर, प्राप्त परिस्थितीमध्ये शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक प्राध्यापक भारत जामनिक या मुलाखतीच्या माध्यमातून राज्यातील 63,000 शिक्षकांना नेमकं काय आव्हान करणार?
सर, राज्यातील 63,000 शिक्षकांना आता आव्हान करण्याचं काही म्हणजे फार आव्हान मला तर वाटतं करूच नाही सर, कारण की हा स्वतःच्या पोटाचा प्रश्न आहे. पण तरी सुद्धा आपल्या माध्यमातून मी एक आव्हान करू इच्छितो की तुम्ही इतिहास घडवणारे शिक्षक आहात, इतिहास शिकवता आणि तुम्ही एक शिक्षक आहात, लक्षात घ्या. आपण विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम करतो, शिकवतो विद्यार्थ्यांना, इतिहास सांगतो, इतिहास कसा घडवला जातो हे सांगतो, आणि तुम्हीच जर मागं राहत असाल स्वतःच्या न्याय हक्कासाठी तर हे सुद्धा आपल्यासाठी फार दुर्भाग्य आहे, दुर्दैवी आहे आणि याला आपण सुद्धा तेवढे जबाबदार राहू. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की हा अंतिम निर्णय आहे, जीवन मरणाचा तुमच्या आणि आमच्या सर्वांचा प्रश्न आहे. फक्त माझा पगार माझी जबाबदारी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी आणि गेल्या 15-20 वर्षापासून जे कुटुंब आशेवर बसलेलं आहे की काहीतरी आता होईल, काहीतरी पदरात पडेल, आणि त्या आशेला तुम्ही निराशा करू नका, स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नका, कारण की याला जबाबदार आपणही तेवढेच आहोत. म्हणून फक्त एवढीच आव्हान आहे की सगळं काही विसरून जा, फक्त माझा पगार माझी जबाबदारी, माझं कुटुंब कसं चांगलं राहील इथून पुढे आणि हा निधीची तरतूद कशी होईल आणि आपलं जीवन कसं आपण म्हणजे या एवढ्या तुटपुंच्या पगारात समजा जे काही मिळेल, जीवन तर फार मोठं आपण काही यशमय जीवन जगू शकत नाही, पण आहे त्या कंडिशनमध्ये तरी जगण्यासाठी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी स्वतःसाठी मैदानात उतरा.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार सर.
ओके सर, धन्यवाद, धन्यवाद सर.